नमस्कार लाडकी बहिणींनो, मी रोहित. लाडकी बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. लाडकी बहिणींचा जो काही जुलैचा हप्ता थांबलेला होता त्याचा आता G.R आलेला आहे लाडकी बहिणींनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करून तो G.R बघूया. हे बघा लाडकी बहिणींनो, तुम्ही येथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत दिनांक 4 ऑगस्ट 2025चा हा G.R आहे. यामध्ये काय माहिती दिलेली आहे आणि किती निधी वितरित होणार आहे हे इथे आपण समजून घेऊया. बघा, प्रस्तावनामध्ये काय सांगितलं आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्षे वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोट, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच DBT द्वारे दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. बघा लाडकी बहिणींनो, इथे दरमहाला 1500 रुपये मिळतील असं ह्या G.R मध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि काही ठिकाणी अशी चर्चा करण्यात येत आहे की रक्षाबंधन निमित्त 2 महिन्याचे पैसे मिळतील, 3000 रुपये मिळतील अशी चर्चा चालू आहे. पण या G.R मध्ये असं काहीच सांगितलेलं नाही आहे लाडकी बहिणींनो. कदाचित ते पैसे मिळू शकतात, पण G.R मध्ये असा उल्लेख केलेला नाही. बघा लाडकी बहिणींनो, शासन निर्णय. शासन निर्णयामध्ये सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटकांसाठी मागणी क्रमांक N3 लेख शीर्षक 2235D767 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली रुपये 3960 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 410 कोटी 30 लाख निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सदर्शत अनुदान आहे. बघा लाडकी बहिणींनो, 410 कोटी 30 लाख निधी हा जे लाभार्थी आहे त्यांच्या खात्यात बँक ट्रान्सफर म्हणजेच DBT द्वारे टाकण्यात येणार आहे.
आणि काही लाडकी बहिणी विचारत आहे की हप्ता कधी भेटणार आहे, 5 तारखेला मिळणार आहे की 9 तारखेला मिळणार आहे की 10 तारखेला मिळणार आहे. अजून त्यांनी तारीख फिक्स केलेली नाही. G.R pass झाल्यानंतर 5 किंवा 6 दिवसाच्या आतमध्ये हे अकाउंटमध्ये पैसे पडणार आहे. डीबीटीद्वारे ट्रान्सफर होणार आहे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. पैसे पडायला सुरुवात झाल्यानंतर हे अपडेट आपल्या चॅनलवर येईल. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, लाडक्या बहिणींना शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी नवनवीन अपडेट माहिती तुम्हाला सर्वप्रथम येईल. धन्यवाद लाडकी बहिणींनो.